ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News channel बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
भारत सरकारने शहराच्या विकासासाठी दिलेली IUDP स्कीमचा नपा कर्मचारी, भूमाफिया, दलाल यांनी मिळून सत्यानाश केला. वरून या योजनेतील भूखंड संगनमताने हडप केले आहेत. नपा कर्मचाऱ्यांनी डुप्लिकेट पावती पुस्तके छापून नगरपालिकेला कोट्यावधीचा चुना लावला. IUDPची मूळ संचिका गायब करण्यात आली आहे. त्यामुळे भूखंडधारकचे प्लॉटही गायब झाले आहेत. नपा अभियंता जगताप यांनी सर्वात मोठा भ्रष्टाचार केला आहे. तत्कालीन मुख्य अधिकारी यांनीही चिरीमिरी घेऊन गोलमाल केले आहे. यामुळे शहराचा विकास खुंटला आहे, तर नगरपालिकेला कोट्यावधीचा भुर्दंड बसला आहे. भूमाफियांनी या स्कीमचे लचके तोडण्यास सुरुवात केली आहे. या प्रकरणी शासनाकडे गंभीर तक्रारी करण्यात आल्या आहेत. सचोटी या प्रकरणी क्रमशः मालिका प्रसिद्ध करणार आहे. आम्ही भरलेल्या टॅक्सचे पैसे खाऊन गेल्याची तक्रार दुकानदारांनी सचोटीकडे केली आहे.